सोलापूर शहरातील अग्निशामक दलामध्ये पहिली महिला अग्निशामक म्हणून पौर्णिमा सुनील रोकडे हिची निवड करण्यात आली आहे. सोलापूर अग्निशामक दलमध्ये महिला अग्निशामक दलपदी तिची नियुक्ती झाल्याबद्दल तिचा सत्कार करण्यात आला. पौर्णिमा हिचं शिक्षण अग्निशामक दल वडाळा येथे स्टेट फायर ट्रेनिंग इथं झालं. नंतर तिचं लग्न झालं. घरची परिस्थिती हालाकीची होती, तरीही तिनं जिद्द न सोडता शिक्षण घेतलं. सुदैवाने या गोष्टीचा पाठपुरावा करणारा जोडीदार तिला मिळाला आणि तिच्या स्वप्नाला पुन्हा बळ आले. त्यातूनच अग्निशामक दलामध्ये पहिल्यांदा महिला अग्निशामक दलाची भरती निघाली आणि तिची निवड झाली. तिला तिचा खूप आनंद झाला. सोलापूर शहरातील पहिली महिला अग्निशामक असल्याचा आनंद तिला झाला. तिचा आनंद द्विगुणित झाला आहे. तिच्या या यशामध्ये तिच्या आईवडिलाचा आणि पतीचा सुद्धा मोठा वाटा आहे. माजी नगरसेविका कल्पनाताई तूपसमुद्रे तसंच चर्मकार समाजाचे नेते गणेश तूपसमुद्रे, सचिन वाघमारे परिवाराच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. आपण सर्वांचे खूप आभार व्यक्त करतो. आपली झालेली निवड आपण सार्थ करून जनसेवा करू, असं पौर्णिमा हिनं Lokdarshan चॅनलशी बोलताना सांगितलं. पौर्णिमा हिच्या पुढील कारकिर्दीस Lokdarshan चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.